JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
बारामती तालुक्यातील पिंपळी लिमटेक येथे निरा डावा कालव्याला भगदाड पडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. मुसळधार पावसामुळे कालव्यातील पाण्याचा प्रवाह वाढलाय आणि याच दबावामुळे कालव्याला भगदाड पडल्याची माहिती समोर येते. संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग झालाय काही काळासाठी बंद करण्यात आलाय. यामुळे कालव्याचं पाणी थेट नागरिकांच्या घरात आणि शेतात शिरलं असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या संकटाला तोंड देण्यासाठी जलसंपदा विभाग आणि स्थानिक प्रशासनानं तातडीने पावले उचलली असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. निरा डावा कालव्याचं आवर्तन सुरू असतानाच गेल्या काही तासांपासून बारामती तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पावसामुळे कालव्यातील पाण्याचा प्रवाह प्रचंड वाढलाय. पिंपळी लिमटेक परिसरात कालव्याच्या काठाला भगदाड पडल्यानं पाणी बाहेर पडलंय आणि आसपासच्या शेतजमिनी आणि घरांमध्ये शिरलंय. यामुळे शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान झालं असून अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली आहे. कालव्याचं पाणी वेगानं आले. काही काळाच्या आतच शेतात आणि घरात पाणी शिरले, यात बरेच नुकसान झाले अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. नागरिकांना प्रशासनाकडून तातडीनं मदत मिळाली अशी मागणी होत आहे. पिंपळी लिमटेक येथे कालव्याला भगदाड पडल्याची माहिती मिळताच जलसंपदा विभागानं तात्काळ कारवाईला सुरुवात केली आहे. कालव्यातील पाण्याचा प्रवाह थांबवण्यासाठी निरा डावा कालवा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. याशिवाय भगदाड दुरुस्त करण्यासाठी हालचाली सुरू आहेत. या संकटाच्या पार्श्वभूमीवर बारामतीचे तहसीलदार गणेश शिंदे यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचा आणि अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये असं आवाहन केलंय. सध्या तालुक्यात अतिवृष्टी होत आहे आणि नदीपात्र आणि कालव्या परिसरात नागरिकांनी जाऊ नये, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि प्रशासनाला सहकार्य करा असे शिंदे यांनी नमूद केलंय. आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रशासनाशी संपर्क साधण्याचंही त्यांनी सुचवलंय. कालव्याच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालंय, तर अनेक कुटुंबांच्या घरात पाणी शिरल्यानं त्यांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडून तातडीने मदत आणि नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.